नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो आपले स्वागत आहे पशुधन या यू आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत गाई म्हशींच्या माजाची सुरुवात व माजाची लक्षणं. तर शेतकरी मित्रांनो, पहिले लक्षण आहे गाय म्हैस ज्यावेळेस माजावर येते त्यावेळेस वळू किंवा टोण्यांना जवळ येऊन देते. दुसरे लक्षण आहे वागणुकीत त्यांच्या बदल झालेला दिसून येतो, त्या विशिष्ट सुरात उंबरतात, हे तिसरे लक्षण आहे. गाय म्हैस अस्वस्थ होतात, हे चौथे लक्षण आहे. पाचवे लक्षण आहे त्या गुरात इतर गुरात मिसळत नाहीत. सहावं लक्षण आहे दुधात वीस ते पंचवीस टक्क्याची घट झालेली दिसून येते. सातवं लक्षण आहे दुसऱ्या जनावरावर उडतात अथवा स्वतः उड दुसऱ्या जनावर उडत असे स्वतः जागेवर थांबतात. पाचवं लक्षण आहे गाय माजावर आल्याच्या नंतर योनी वाटे पांढऱ्या स्वरूपात तार स्वरूपात पा पदार्थ गळताना दिसतो. योनी मुखात सूज येते, आतील भाग लालसर होतो, गाय हंबरते, शेपटीची हालचाल करते. हे काही प्रमुख लक्षणं आहेत गाय ज्यावेळेस माजावर येते किंवा. तर गाय म्हैस या दोन्हीचेही लक्षणं आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पशुधन या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, जेणेकरून की अशीच नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहील. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.